ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
उगार खुर्द प्रभाग आठ मध्ये गटारीचं पाणी रस्त्यावर, नागरिक, विद्यार्थ्यांसह वाहनधारकांना नाहक त्रास. उगार खुर्द टीएमसी मधील प्रभाग क्रमांक आठ कुडची रोड साईनगरमध्ये घाणीचं साम्राज्य पसरलं असून गटारीचं घाण पाणी दोन महिन्यापासून रस्त्यावरून वाहत आहे. वाहनधारकांसह ये जा करणारे नागरिक, विद्यार्थ्यांना नाहक त्रास सहन करावा लागतोय.
श्रद्धामंगल कार्यालयापासून येणाऱ्या गटारीतील घाण पाणी उगार खुर्द व कुडचीला जाणाऱ्या मुख्य रस्त्यावर येत आहे. यामुळे रस्त्यावरून चालत जाणाऱ्या नागरिकांना, शाळेच्या मुलांना तसेच साई मंदिरात जाणाऱ्यांना घाण पाणी ओलांडून मंदिरात जावं लागतं. हे घाण पाणी विश्वनाथ शिरसट यांच्या गॅरेजमध्ये जात आहे. या संदर्भात प्रभागातील नगरसेवक प्रताप जत्राटे, टीएमसीचे chief officer M R Nadaf, T M C अध्यक्षा फातिमा नदाफ यांच्याकडे वारंवार तक्रार दाखल करूनही याकडे दुर्लक्ष होत आहे. यामुळे डासांचा प्रादुर्भाव वाढून नागरिकांचे आरोग्य धोक्यात आलं आहे. तर या घाण पाण्याची लवकरात लवकर विल्हेवाट लावण्यात यावी, नाहीतर येथील नागरिकांनी टीएमसी समोर आंदोलन करण्याचा इशारा दिलाय. MAHANKARYA NEWSसाठी सुरेश शिंदे, उगार खुर्द.
ವಾರ್ಡ್ ನಂಬರ್ ಎಂಟು, ಪ್ರತಾಪ್ ಜತ್ರಾಟೆ ಅಂತೇಳಿ ಇಲ್ಲಿ ಪಂಚದಾರು. ಮುಂದೆ ಇದು ಎರಡು ಮೂರು ತಿಂಗಳಾಯ್ತು, ಗಟ್ರ ಇಲ್ಲಿ ಅಸ್ವಸ್ಥೆ ಆಗೈತಿ. ಗಟ್ರ ನೀರು ರೋಡ್ ಮ್ಯಾಗ ಬಂದಾವು. ಇಲ್ಲಿ ಸಾಯಿ ಮಂದಿರ ಐತಿ, ದರ್ಶನಕ್ಕೆ ಮಂದಿ ಬರ್ತೈತಿ, ಅವ್ರಿಗೆ ತ್ರಾಸ ಆಗ್ತೈತಿ, ಶಾಲೆ ಹುಡುಗರಿಗೆ ತ್ರಾಸ ಆಗ್ತೈತಿ. ಮುಂದೆ ಇಲ್ಲಿ ಏನು ಕೆಲಸ ಮಾಡುವರು.
ಎಲ್ಲರೂ ಕೂಡಿ ಇಲ್ಲಿ ಅರ್ಜಿ ಕೊಟ್ರು ಸುಧಾ ಅದ್ರ ಕೇರ್ ತಗೋವರಾಗಿದಾರು. ಇದು ಹಿಂಗ ಹೊಂಟೈತಿ, ಮಾಡ್ತೇವೆ ಮಾಡ್ತೇವೆ ಅಂತದಾರು, ಮಾಡಂಗಿಲ್ಲ. ಎಲ್ಲರೂ ಬರ್ತಾರೋ, ಆಶ್ವಾಸನೆ ಕೊಟ್ಟ ಹೋಗ್ತದಾರ. ಇದನ್ನ ಇದ್ರಲ್ಲಿ ಇದ್ರದ್ದು ಏನೋ ಎನ್ಕ್ವೈರಿ ಮಾಡುವಾರು, ಮಾಡ್ತೇವೆ ಅಂತಾರೋ, ಒಮ್ಮೆ ಪೈಪ್ ಹಾಕ್ತಾರೋ, ಬಿಟ್ಟು ಬಿಡ್ತಾರೋ. ಅದ್ರ ಮುಂದಿಂದ ಏನ್ರ ಇಲಾಜ ಮಾಡುವಾರ ಅದ್ರದ್ದು. ನಾವು ಹ್ಯಾಂಗ ಹೇಳ್ತೇವೆ, ಹುಡುಗರು ಹೋಗ್ತಾವ, ಶಾಲೆ ಹುಡುಗರು ಹೋಗ್ತಾವು, ಮಂದಿರಕ್ಕೆ ಬರ್ತಾರೋ, ಆ ಗಟಾರ್ ನೀರು ತುಂಬ್ಕೊತ ಹೋಗೋದು, ಘಾನ್ ವಾಸ ಬರ್ಲತ್ತಿ, ಡಾಸ್ ಬಿಡ್ಲತ್ತದಾವು. ಏನು ಏನು ಒಟ್ಟು ಎನ್ಕ್ವೈರಿ ಮಾಡುವಾರ ಅದು.